ठराविक गिऱ्हाईक व्यवस्थित देतात पैसे, ठराविक गिऱ्हाईक देत नाहीत. खूप खूप फिरतात मार्केटमध्ये, भयंकर तडजोड करतात. एक एक दोन दोन रुपयासाठी अखंड मार्केट पालथं घालतात, असे कस्टमर पण आहेत.
अख्ख्या कोल्हापुरात कुठेही न मिळणारी वस्तू ही तुम्हाला 101% या कपिलतीर्थ मार्केटमध्ये मिळणार.
ज्यावेळी गाडी आवक ही 100 प्लस असते किंवा 80 असते, 50 प्लस असते, त्यावेळी कांद्याचा दर हा स्वस्त झालेला असतो.
त्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं याच्यात नुकसान झालेलं आहे आणि दरही उतरलेले आहेत शेतकऱ्याच्या मालाचे. पण तरी आता सणासुदीच्या ह्यावेळी दर चढे राहणार.
आता बाहेरच्या देशातून माल सगळा आयात होतो आपल्या इथं आणि बाहेर युद्धजन्य परिस्थिती असल्यामुळं सगळे रेट वाढून येत आहेत. ड्रायफ्रूट्स, बदाम वगैरे सगळे सगळे रेट जरा जवळजवळ 20-25% वाढ झाले प्रत्येकात. खोबरं म्हणजे 200-250 रुपये किलो असायचं आधी, आम्ही विकत होतो 200-250 रुपये किलो, आता ते मला 400 रुपये किलो विकायला लागा लागले.
खोबरं भयानक वाढलेलं आहे. खोबऱ्याची आवक कमी झाल्यामुळं खोबरं भयानक म्हणजे आत्ता खोबरं वाटीचा दर 360 रुपये किलो झाला आहे.
एवढं दर महागाई झाल्या, माझ्या धंद्याचं कोलमड झाले. 110ची मटकी 180 रुपये झाल्या. मग गिराला 5 रुपये दर वाढलं, गिरामध्ये अहो एवढं दर वाढले काय? मागेल तर देतोय, कारण नाही हा शब्द नाही. आज एवढी महाग झाले तर आम्ही 10 रुपये मागितलं तर आम्ही लोकांना देतो आम्ही. अरे माझ्या आईचा आशीर्वाद आहे. हाय.
नमस्कार, आठवडी बाजार या विशेष विशेष भागामध्ये मी ऐश्वर्या पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करते. आपण आज कपिल तीर्थ मार्केटमध्ये आलेलो आहोत. पावसाला सुरुवात झालेली आहेच. काही दिवसांनी श्रावण महिनाही येतोय, सणासुदीचे दिवस आहेत. गेल्या काही दिवसांपासून पावसाने उघडीप दिलेली आहे. मागील बाजारामध्ये आपण पाहिलं की पावसामुळे भाज्यांची आवक ही कमी झालेली होती, दर हे वाढलेले होते. आपण पुन्हा एकदा मार्केटमध्ये आलेलो आहोत. आपण सध्या कपिलतीर्थ मार्केटमध्ये आहोत. या ठिकाणी असलेले दर आपण पाहणार आहोत. सणासुदींमुळं असेल किंवा श्रावण येतोय, त्याचबरोबर पाऊस थांबल्यामुळं या भाजीपाल्यांच्या असतील, फळभाज्यांच्या दरामध्ये नेमका काय बदल झालेला आहे हे तर आपण आज जाणून घेणारच आहोत. पण त्याचबरोबर व्यापारी असू देत, त्याचबरोबर शेतकरी असू देत, यांना हा माल आणत असताना काय नेमकी मेहनत लागते हेही आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग जाऊया कपिलतीर्थ मार्केटमधील व्यापारी असतील, शेतकरी यांच्याकडून भाजीपाल्यांचे दर जाणून घेऊया. आपल्यासोबत भाजी मंडईतले व्यापारी आहेत, त्यांच्याकडून या सर्व भाज्यांचे दर जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपण कधीपासून व्यापार करतात?
आमच्या आईवडिलांपासून आम्ही व्यापारच करतो.
आपल्याकडे सध्या कोणकोणत्या भाज्या आहेत?
सर्व प्रकारच्या फळभाज्या आपल्याकडे भेटतील.
फळभाज्या,
वांगी, भेंडी, दोडका, टोमॅटो, गवार, फ्लॉवर, कोबी.
आमच्या प्रेक्षकांना जरा त्याचे दर सांगा. तिकडून तो दुधी भोपळा आहे, त्याचा दर काय आहे?
त्याचा म्हणजे किरकोळ विक्री 20ला पाव किलो आहे, तर जाग्याला खरेदी रेट 50 रुपये 60 रुपये किलो चालू आहे.
त्यानंतर शेवग्याच्या शेंगा.
शेवगा खरेदी आमची 120 रुपये किलो चालू आहे.
गाजर.
आता या 20ला म्हणजे विक्री 20ला 3 शेंगाची भेंडी असतात. एक पेंडी 20 रुपये, 20 रुपये.
एक पेंडी 20 रुपये. मागच्या वेळी आता कसं असतं की पावसाळ्यामध्ये याची आवक
आवक कमी पडली ना दर वाढतो.
सध्या मागील दर आणि आता सध्याचा दर काय आहे?
आता मागील दर 50 रुपये, 60 रुपये किलो, 80 रुपये किलो होलसेल होता. आता दर जागेला 100 रुपये दर आहे शेवग्याचा.
दर वाढलेले आहे.
दर वाढलेले आहेत, आवक नाही ना.
बाकीच्या फळभाज्यांचे जरा दर आमच्या प्रेक्षकांना सांगा.
काकडी पाव किलो 20 रुपये, अर्धा किलो 30 रुपये, 1 किलो 60 रुपये.
त्याच्यानंतर त्या शेंग
टोमॅटो उसावला केवढा पाव किलो 30 रुपये, अर्धा किलो 50 रुपये.
टोमॅटो,
टोमॅटो 15 रुपये पाव किलो, 1 किलो 40, 50, म्हणजे येईल तसे.
गवारी
जवार गवार 40 रुपये पावशेर.
आणि ती दुसरी
बीन्स 30 रुपये पाव किलो.
भेंडी,
भेंडी 30 रुपये पाव, 50ला अर्धा, 1 किलो 80, 70 असं म्हणजे येईल तसे.
वांगी,
वांगी पाव किलो 30, अर्धा घेतली की 50.
ढबू,
डबू पण 30ला पाव, अर्धा 50.
बीट,
बीट 10 रुपयाला एक.
त्यानंतर दोडका,
दोडका पाव किलो 30, अर्धा घेतले 50, किलो घेतले की 80.
कोबी,
कोबी पाव किलो 15, 10, म्हणजे येईल तसं. मिरची पाव किलो 30, 25, 20.
मिरची. मिरचीच्या दरात काही फरक पडला आहे
हो, 60 रुपये, 40 रुपये, 50 रुपये असं म्हणजे माल बघून दर आहे.
का? वाढ झाली.
हो, वाढ झाली, चांगला माल वाढ झाली. हलकी माल स्वस्त आहेत मार्केटला, हलकी माल खरं आम्हाला नाही पटतो.
त्यानंतर फ्लॉवर,
फ्लॉवर हा 40 रुपये, 30 रुपये गड्डा आहे वन पीस.
कारली.
कारली पाव किलो 25, 20.
ह्या व्यापाराचा आदल्या दिवशी तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही मार्केटला जाणार आहात विक्रीसाठी त्याच्या आधीची तुमची तयारी कशा पद्धतीची असते, काय मेहनत लागते ह्यासाठी?
काय नाही, सकाळी उठून 5 वाजता उठून लवकर जावं लागतं मार्केटला. 5 वाजता मार्केटला जाऊन मग भाजी वगैरे सगळी गोळा करून तास 2 तास फिरावं लागतं मार्केटला. ते पण चांगली भाजी असेल तर आम्ही घेतो, नाही तर नाही घेत आम्ही. तसंच येतो मोकळं. चांगली भाजी असेल तर घ्यायचं, नाही तर नाही घ्यायचं, मोकळं राहायचं. आज सुट्टी घ्यायची. चांगली भाजी असेल तर घेऊन यायचं. सकाळी 9 वाजेपर्यंत तिथे भाजी येते, मग 9च्या पुढे 12 वाजेपर्यंत दुकान लावून होतं. प्लस मग 12पासून रात्री 10 वाजेपर्यंत कंटिन्यू दुकान चालू आमचं.
कंटिन्यू उभा राहायला लागतो?
हो, उभा राहायला लागतं, बसावं लागतं. मदर मम्मी असते, फादर असतात. हे फादर माझी, म्हणजे 2 दुकानं आहेत माझी इथं.
दोन दुकान.
हो, म्हणजे आमची 2 दुकानं आहेत, प्रत्येकाची एक असतात. आमची 2 दुकानं आहेत.
हा म्हणजे तुम्ही माल खरेदी करून आणताय, ह्यामागे तुमचे कष्ट नक्कीच आहेत, पण इथं बाजारपेठेत ज्यावेळी तुम्ही माल विक्रीसाठी घेऊन येताय त्यावेळी त्याला योग्य दर भेटतो का?
हो, सगळ्यांच्याकडून नाही भेटत. ठराविक गिऱ्हाईक व्यवस्थित देतात पैसे, ठराविक गिऱ्हाईक देत नाहीत. खूप खूप फिरतात मार्केटमध्ये भाजी घेताना.
अशी पद्धत आहे की सध्या मॉलमध्ये आपण आहे ती किंमत देऊन बाजार खरेदी करतो, पण आपलं बाजारपेठेमध्ये गेल्यानंतर
देतात खरं, इथं नाही, इथं नाही, नाही, भयंकर तडजोड करतात. एक एक दोन दोन रुपयासाठी अखंड मार्केट पालथं घालतात. असे कस्टमर पण आहेत. एक एक ठराविक गिऱ्हाईक आमची कायमची ठरलेली आहेत, ती येतात, व्यवस्थित घेऊन जातात, त्यांचं काही विषय नाही. Thank you.
आपण आत्ताच फळभाज्यांचे दर जाणून घेतले. फळभाज्यांचे दर हे तेजीत असल्याचं आपल्याला जाणवलं. आपण सध्या पालेभाजी विक्रेते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की पालेभाज्याही तेजीत आहेत की मंदावलेल्या आहेत. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
आपण पालेभाज्या विक्रेते आहात, आपल्याकडे कोणकोणत्या पालेभाज्या आहेत आणि त्यांचे दर काय आहेत?
आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या पालेभाज्या आहेत. मेथी, पालक, शेपू, लाल भाजी, पोकळा, कोथिंबीर, कांदापात, मुळा, परत म्हणजे सीझन वाईज असा येतात.
त्याची आवक कमी झाली आहे, वाढली आहे, त्याचे दर कसे आहेत आमच्या प्रेक्षकांना सांगा.
आवक भरपूर आहे, दर कमी झालेत. फळभाजीच्या तुलनेत दर फारच कमी आहेत. प्लस पालक एक 10, शेपू एक 10, कोथिंबीर 10 रुपये, कांदापात 15-20, मेथी 20-15 असे दर आहेत.
दर कमी होण्यामागे काही कारणं आहेत का?
कारण कसं आहे, आवक पण भरपूर वाढले आणि ग्राहकांची पसंती पण पालेभाजीला कमी असते पावसाळ्याच्या दिवसामध्ये, त्यामुळं शक्यतो गिऱ्हाईक कमी घेतं, फळभाज्यांकडं कल जास्त असतो गिऱ्हाईकांचा.
आपण आता सांगितलं की मुळा आपल्याकडे मुळा आहे, त्याचबरोबर कांद्याच्या पातीची भाजी आहे. या भाजींचे जरा दर सांगा.
कांदापात 20-15 आहे, मुळा 20-15 आहे. कारण आता रनिंगमध्ये मुळा हा नवीन आयटम आलेला आहे, त्यामुळे त्याचा दरा जरासा दर महाग राहतो. मेथी पण 20-15 किंवा म्हणजे पालेभाज्यांच्या दर कसे माल बघून दर असतो. 10 रुपयाला पण भेटते रस्त्यावरती लोकं. कसं होतं, आम्ही पहाटे 4ला जाऊन खरेदी केलेली मालं सिलेक्टेड मालं असतात, ते टेम्पोवाले वगैरे ते असतात ना, त्यांना कसं ते खंडून दिलं जातं, त्यामुळे ते कसं पण विकतात. कारण आमची पसंती वेगळीच असते पालेभाजी. म्हणजे ह्या मंडईत किंवा लक्ष्मीपुरी मंडई म्हणा किंवा गंगावेशीत मंडईत म्हणा, हे सेंट्रल मंडई आहे. इथं कसं निवडक पालेभाज्या असतात, त्यामुळे ग्राहकांची पसंती प्रथम मंडईला असते. 20 ते 25 वर्षे जुने ग्राहक आहेत आमच्या मंडईत, त्यामुळं आम्हाला माल फ्रेशच द्यायला लागतो आणि चांगला द्यायला लागतो. का आज खराब भाजी दिली की ते उद्या ग्राहक आमच्याजवळ येत नाहीत. त्यामुळं लोकं काय म्हणतात, रस्त्यावर एवढी स्वस्त भेटते, मंडईत एवढी महाग भेटते, तर ते गिऱ्हाईकांचा समज गैरसमज असा वाढत जातो. कसं आहे, त्याचे लोकांचे संदर्भ असतात की हा बाबा हा बाई मी आज 10 रुपयानं भाजी रोडवर घेतली, खरं ती दुसऱ्या बाईचं कसं ध्येय असतं, हा बाबा हा त्या बाईला 10 रुपयाला चांगली भाजी भेटली नाही, खरं ती नंतर ती सांगत नाही की हा बाबा 10 रुपयालाच भेटली. खरं सत्य परिस्थिती इथं मार्केटमध्ये काय आहे किंवा त्या भाजीची क्वालिटी काय आहे किंवा मंडईतल्या भाजीची क्वालिटी काय आहे, हे प्रत्यक्षात पाहिल्याशिवाय दर करता येत नाही. आणि आमच्या मंडईत कपिलतीर्थ मार्केट असं आहे ज्या मंडईत म्हणजे अख्ख्या कोल्हापुरात कुठे न मिळणारी वस्तू ही तुम्हाला 101% या कपिलतीर्थ मार्केटमध्ये मिळणार, अशी मंडई आहे.
आपण पालेभाजी विक्रेते आहात आणि ह्या मागे एक मेहनत लागते, ते मेहनतीचं काय स्वरूप नेमकं असं, तुम्हाला कसे कष्ट घ्यावे लागतात?
आम्हाला पहाटे 3:30ला उठावं लागतं आहे. डेली 3:30ला उठणे, आंघोळ वगैरे सगळं आवरून 4:30ला म्हणजे तिथं मार्केट यार्डला जावं लागतं. मार्केट यार्डला जरी गेलं नाही तरी आमचे म्हणजे शेतकरी आहेत, म्हणजे आमचे आता आईवडिलांपासून हा व्यवसाय आहे, तर आईवडिलांपासूनचे व्यवसाय शेतकरी आहेत, त्यांचे ते येतात पहाटे लवकर, कारण की त्यांचे पुढे कामं पण असतात, त्यामुळे ते पण लवकर येतात. त्यांच्यासाठी आम्हाला पहाटे 4पर्यंत इथं यावं लागतं आहे किंवा मार्केटला जावं लागतं, कारण की लवकर गेल्याशिवाय आम्हाला सिलेक्टेड भाज्या ते काही भेटत नाही, चांगला माल मिळत नाही.
चांगला माल मिळत नाही.
तो माल इथं आणल्यानंतर इथली प्रोसिजर काय असते आणि तुम्ही माल आणल्यानंतर तेवढा दर, म्हणजे जो काही तुमची मेहनत किंवा कष्ट लागतं त्या मानाने तुम्हाला मार्केटमध्ये दर भेटतो का?
तसं काय गिऱ्हाईकाच्या पुढच्या ह्याच्यावर पण असतं, दर भेटतो पण नाही पण, कारण की नाशवंत माल आहे, एक अर्ध्या दिवसाचा खेळ असतो हा. कधी कधी अंगावर पण येतं किंवा नुकसान करून पण देतं. आता आज समजा आज पाऊस उघडला आहे, त्यामुळं गिऱ्हाईक येतं. आता जर एकसारखा पाऊस असता तर गिऱ्हाईक बाहेर पडत नाही, त्यामुळे ते लुटून पण द्यायला लागतं ना एक एकदा. म्हणजे खरेदी केलेल्यापेक्षा 1-2 रुपये स्वस्तानी पण द्यायला लागतं किंवा तसंही द्यायला लागतं एक एकदा, असं पण होतं.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये साखर कारखाने हे अग्रेसर असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कोल्हापूरचा गूळ हा सर्वत्र प्रसिद्ध आहे आणि गुळाचे व्यापारी आज आपल्याला बाजारपेठेमध्ये भेटलेले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया गुळाचे दर काय आहे.
गुळ 55 रुपये, 60 रुपये दोन तरच आहे आणि होलसेल घेतला तर 50 रुपये किलो.
किलो. आवक कशी आहे गुळाची आपल्याकडे?
आता कमी आहे आवक, पावसाळ्यामुळे घाणे बंद आहेत आता. थोडे एक 8-10 चालू असतील तेवढेच.
आधीचे दर आणि आत्ताचे दर काही फरक पडला का?
एक 5 रुपयाचा फरक आहे फक्त.
5 रुपयाचा फरक, वाढ झाली आहे 5 रुपये.
5 रुपयाची.
आपल्यासोबत कांदा बटाटे व्यापारी आहेत, त्यांच्याकडून कांद्याचे असतील, बटाटा असेल, लसूण असतील, याचे दर जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सध्या कांदा बटाट्याची आवक कशी आहे?
कांदा बटाट्याची आवक आता सध्या कमी आहे मार्केटला. आता सध्या मार्केट यार्ड आपल्या इथे आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, कृषी उत्पादन समिती मार्केट यार्ड, तिथे सध्या तरी आता आवक 20 गाडी, 10 गाडी, 15 गाडी अशी गाडी आवक येते. ज्यावेळी गाडी आवक ही 100 प्लस असते किंवा 80 असते, 50 प्लस असते, त्यावेळी कांद्याचा दर हा स्वस्त झालेला असतो. ज्यावेळी गाड्यांची आवक पूर्ण जिल्ह्यासाठी ही कमी असते त्यावेळी हा दर हा टाईटच असतो, म्हणजे महाग झालेला असतो. जाग्यावरच हा कांदा महाग होतो. 100ला 3 किलो.
सध्या कांद्याचे दर काय आहेत?
आता सध्या आपल्याकडे आहे 35 रुपये आणि 40 रुपये कांदे आहेत.
बटाटा,
बटाटा आपल्याकडे आहे 40 रुपये आहे कांदा बटाटा सध्या.
लसूण?
लसूण आपल्याकडं आता सध्या आहे किलोचा जर रेट बघायला गेला तर 140 रुपये किलो आहे.
तुम्ही हा माल मार्केट यार्डमधून घेता, तुम्हाला कधी जावं लागतं, कसा माल गोळा करावा लागतो, यामागे काय नेमकी मेहनत आहे?
मेहनत म्हणजे सकाळी 9ला घरातून बाहेर पडलं की पूर्ण मार्केट फिरायला लागतं. खूप सारी दुकानं आहेत आडत, तिथे आडत दुकानं आहेत व्यापाऱ्यांची, तिथे होलसेल दुकानांची, तिथून माल प्रत्येक ठिकाणीतून घ्यावा लागतो. तो माल परचेस केल्यानंतरनं सौद्यामध्ये घ्यायला लागतो. त्यानंतरनं तो रेट ठरला जातो. त्या रेटनुसार जो कोण जास्त बीड देईल त्याच्याकडे तो कांदा किंवा कांदा शक्यतो कांद्याचाच असतो, कांदा दिला जातो. बटाट्याचा ठराविक रेट असतो. त्यानंतर तो ट्रान्सपोर्टवाल्याला फोन करून आपला टेम्पोवाला हा इथले मार्केट यार्डचा इथला टेम्पोवाला आपला फिक्स आहे, त्यांना सांगून पर हेड 60 रुपये 70 रुपये गोणी लागते तिथून इथे यायला, असं असतं.
कांदा असेल किंवा बटाटा असेल, ह्याची एक विशिष्ट जाती किंवा काय असं नेमकं कुठल्या पद्धतीचा बटाटा जास्त मागणी आहे आणि तुम्ही कोणता मागवता?
इंदोर बटाटा हा सगळ्यात बेस्ट खायला, हा सर्व काळ जास्त काळ टिकणारा बटाटा आहे. याला मोड शक्यतो येत नाहीत आणि चवीला पण चांगला, खायला चांगला. त्याचा
कांद्याच्या बाबतीत
कांद्याच्या बाबतीत असं काही नाही, कांदा हा डबल पत्री गरवी कांदा कधीही चांगला. आता सध्या जो कांदा येतो हा जरासा चांगला. आता सध्या वखारीतले कांदे असतात, जे स्टार्टिंगला नवीन कांदे येतात ते नवीन कांदे असतात, ते नवीन कांदे कसे लवकर खराब होतात. हे आत्ता सध्या हे वखारीतले म्हणजे शेतकऱ्यांनी जे वखारी ठेवलेला असतात साठवून कांदा, तो कांदा आता सध्या मार्केटला येतो. त्यामुळे कांदा हा कधी शक्यतो लवकर खराब होत नाही हा कांदा.
आपण पाहिलं की कांदे असतील, बटाटे असतील यांची आवक कमी झाल्यामुळं दरामध्ये वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आपण सध्या बाजारामध्ये एक महिनाभर चालणारी अशी एक वेगळ्या पद्धतीची ही रानभाजी पाहतोय, त्याबद्दल आपण जरा माहिती जाणून घेऊया. काका, ह्या नेमक्या भाजीचं नाव काय?
करटीली म्हणतात, रान कारली म्हणतात त्याला.
रानकारली.
हां.
म्हणजे ह्याच महिन्यात असतात काय?
हां, या महिन्यातच असते.
किती दिवस कालावधी असतो ह्यांचा भाजी?
महिना दीड महिना.
महिना दीड महिना असते.
महिना दीड महिना.
तुम्ही कुठूनही भाजी घेता?
हे इथं शेतकरी आणतात ती.
शेतकरी घेऊन येतात.
हां, हां, डोंगर भागामध्ये वाहते.
डोंगराळ भागामध्ये मिळते. काय उपयोग आहे याचा तरी साधारण?
हे औषध म्हणून खायचं हे.
भाजीमध्येही वापर केला जातो.
भाजी वापर, भाजीच करता याची.
आपल्याला सध्या या जुलै महिन्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीची याला रानकारली असं म्हटलं जातं आणि त्याचबरोबर करटिलीही म्हणतात.
आणि करटीली.
यांचा आयुर्वेदिक उपयोग असल्याचं आपल्याला सध्या माहिती मिळाली. सणासुदीचे दिवस आहेत आणि अनेक गोष्टींमध्ये जो वटाणा वापरला जातो तो वटाणा आपल्याला या बाजारपेठेमध्ये काहीसा कमीसा पाहायला मिळतोय. सध्या आपण एक वटाणा विक्रेते आहेत त्यांच्याकडून त्याचे दर जाणून घेऊया. नेमकी त्याची आवक कशी आहे आणि दर काय आहे?
वाटाणा आता आहे 60 रुपये पावशेर आहे, अर्धा किलो 100 रुपये आहे. आता आवक कमी आहे त्यामुळे दर वाढलेला आहे.
200 रुपये किलो आहे सध्या त्याचा दर.
हो, 200 रुपये किलो आहे.
कशामुळे आवक कमी झाली आहे असं काही सांगता येईल?
मध्ये मे महिन्यात पाऊस पडला ना, त्यामुळं कमी आहे.
आवक कमी आहे. मागील बाजारातही आपण टोमॅटोने संपूर्ण बाजार लालबुंद असल्याचं पाहिलं. यावेळी ही तीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. नेमकी या टोमॅटोची आवक काय आहे, या बाजारामध्ये सर्वत्र आपल्याला टोमॅटो पाहायला मिळतोय, त्याचे दर काय झालेले आहेत आपण जाणून घेऊया. नमस्कार.
टॅमॅटो दर आहे ते 40 रुपये किलो, 30 रुपये किलो आहेत. आणि टॅमॅटो आवक आहे म्हणून ते बाजारात लाल टॅमॅटो सगळे दिसायला तुम्हाला.
दर कमी झालेत, वाढलेत काय?
मध्ये वाढलेलं आणि परत कमी झाल्यात कालपासून.
कालपासून कमी झाले.
कमी झालं.
आपल्यासोबत ग्राहक आहेत, त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सध्या पावसालाही सुरुवात झालेली आहे, त्याचबरोबर श्रावण महिना येतोय, सणासुदीचे दिवस येत आहेत. आपण बाजारपेठेमध्ये खरेदीसाठी आलाय, दर कसे वाटत आहेत? भाज्या, पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील किंवा सणाला अनुसरून कोणकोणत्या गोष्टी बाजारात आलेत आणि आपण खरेदी केली?
ह्या वर्षी म्हणजे अलीकडं पावसाळा हा आधी सुरुवात होऊन लागायला लागला आहे आणि तो भरपूर मोठ्या प्रमाणात लागला, त्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं याच्यात नुकसान झालेलं आहे. आणि शेतकऱ्याचा माल आता मार्केटमध्ये आता थोडा यायला लागला आहे आणि दरही उतरलेले आहेत शेतकऱ्याच्या मालाचे. त्यामुळं शेतकरी असेल, ग्राहक असेल, ग्राहकाला जरा स्वस्त मिळायला लागला आहे माल, पण तरी आता सणासुदीच्या ह्या वेळी दर चढे राहणार आणि ग्राहकालाही त्याचा ताण येणार.
तुम्ही आता भाजी खरेदी केली, त्यामध्ये तुम्हाला पालेभाज्या असतील किंवा फळभाज्या, त्यांच्या दरात काय वाढ झाली असं वाटलं मागच्या आठवड्यात केलेली खरेदी आणि आत्ता केलेली खरेदी?
असा काय फार मोठा फरक पडलेला नाही, कारण पाऊस आता कमी झालेला आहे, त्याच्यामुळं आवक आता बऱ्यापैकी आहे, त्यामुळं माल मार्केटमध्ये यायला लागला आहे. दरही आता जरा बऱ्यापैकी आहेत ग्राहकाला.
खिशाला परवडेल असे दर आता सध्या मार्केटमध्ये सुरू आहेत.
मार्केट होय हो, खिशाला परवडेल अशा पद्धतीनं मार्केटमध्ये दर आहे, पण काही मालांचे जादा आहेत.
पावसाळ्यामध्ये आवडीने लोक कणीस खातात, त्या कणसाचे सध्या दर आहेत 50 रुपयाला 4 अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी कणीस मिळत आहे. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये आपण लोणची घालतो, पण अजूनही पावसालाही सुरुवात झालेली आहे, पण तरी देखील बाजारपेठेमध्ये आपल्याला लोणच्याचे आंबे हे पाहायला मिळत आहेत. 200 रुपये डझन या पद्धतीनं हे बाजारपेठेमध्ये विक्रीला असल्याचं आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. कपिलतीर्थ मार्केटमध्ये भाजीपाल्यांबरोबरच मसाले असतील, इतर जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत त्याही भेटतात, त्यांचेही दर आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत मसाले विक्रेते असतील, ड्रायफ्रूट्स वगैरे त्यांच्याकडे विक्री केली जाते, त्यांच्याकडून आपण दर जाणून घेऊया. नमस्कार सर.
आता सणवार सुरू होणार, थोड्या दिवसांनी श्रावण सुरू होणार. श्रावणात भरपूर ड्रायफ्रूट्स किंवा हे हे म्हणजे वेलदोडे किंवा मसाल्याचे पदार्थ, खजूर वगैरे हे घ्यायला कस्टमर येत असतं.
मसाले
पण सगळं आता बाहेरच्या देशातून माल सगळा आयात होतो आपल्या इथं आणि बाहेर युद्धजन्य परिस्थिती असल्यामुळं सगळे रेट वाढून येत आहेत. जी वस्तू आधी 50-60 रुपयाला मिळत होती सहजासहजी कस्टमरला, ती आता 80-90 रुपयाच्या पुढे गेल्या आहे. म्हणजे जवळजवळ 100 रुपये. समजा खजूर 70 रुपयाला मिळत होता, तो 100 रुपये झाला आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स, बदाम वगैरे सगळे सगळे रेट जरा जवळजवळ 20-25% वाढ झाले प्रत्येकात.
खोबरं वाढलं आहे. खोबऱ्याची निर्यातचं काय काय म्हणजे घोळ झालेला आहे बहुतेक, आणि त्याच्यामुळं खोबऱ्याचे पण रेट भरपूर वाढलेले आहेत. जी गोष्ट खोबरं म्हणजे 200-250 रुपये किलो असायचं आधी, आम्ही विकत होतो 200-250 रुपये किलो, आता ते मला 400 रुपये किलो विकायला लागा लागले आहे. खोबऱ्यासारखी गोष्ट तरी म्हणजे साधारण सर्वसाधारण व्यक्तींना खोबरं वगैरे तरी लागतंच. त्यातल्या त्यात आपलं कोल्हापूर म्हणजे जरा नॉनव्हेजवाले लोकं आहेत, नॉनव्हेजवाल्या लोकांना खोबरं हे लागतं, भले तो नारळ असू दे किंवा वाळलेलं खोबरं.
आपण सध्या पाहिलं की आता कोल्हापूरमध्ये सध्या पावसामुळं पाण्याच्या जत्रा वगैरे सुरू झालेल्याच आहेत. त्यासाठी मसाले असतील, त्याचबरोबर मेन महत्त्वाचा मसाला कुठला असेल तर तो खोबऱ्याचा लागतो आणि त्या खोबऱ्याचे दर अगदी गगनाला भिडलेत असं म्हणायला हरकत नाही. आपण पाहिलं की मसाल्यांचे दर असतील, परदेशातून आपण ज्या काही ड्रायफ्रूट्स मागवतो, त्याचबरोबर खजूर मागवतो, यांच्याही दरामध्ये भयंकर वाढ झाल्याचे आपल्याला पाहायला मिळालं. दैनंदिन जीवनामध्ये लागणारा जो किराणा असेल त्यांच्या दराबद्दल आपण आता जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सध्या सगळ्या प्रकारच्या डाळी असतील त्यांचे दर काय आहेत?
आता मेनली लागते म्हणजे तूरडाळ. तूरडाळ 130 रुपये किलो आहे. मूगडाळ 120 आहे. मसूर डाळ 100 रुपये आहे.
मागील दर आणि आत्ताचे दर काही फरक पडलाय का?
किरकोळ फरक पडला आहे, म्हणजे कमी झाले.
कमी झाले दर.
हां.
त्याचबरोबर तेलाचे दर कसे आहेत? रेग्युलर जीवनामध्ये आपण तेल हे वापरलंच जातं, त्याचं दर काय आहेत नेमके?
तेलाचा आता सरकीचा दर आहे 150 रुपये. सनफ्लॉवरमध्ये मग वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे जेमिनी घेतले तर 160 आहे, सनी 155, बाकीचे 150 वगैरे आहेत सनफ्लॉवरमध्ये.
खोबऱ्याचे वगैरे नारळ असेल, खोबरं असेल, त्यांच्या दरामध्ये काही फरक पडलाय का?
खोबरं भयानक वाढलेलं आहे. खोबऱ्याची आवक कमी झाल्यामुळं खोबरं भयानक म्हणजे आत्ता खोबरं वाटीचा दर 360 रुपये किलो झाला आहे, म्हणजे दुपटीपेक्षा जास्त झाला आहे.
नारळाचे दर काय आहेत मग?
नारळाचे पण सेम परिस्थिती आहे, डब्बल दर झालेले आहेत.
डबल दर झालेले आहेत. पोहे असतील, रवा असेल, त्याचबरोबर चहापूड असेल, यांचे दर कसे आहेत?
नाही, आता ते काय नॉर्मल आहेत, म्हणजे ते काय वाढ झालेली नाही त्यात, काय स्थिर आहेत.
स्थिर आहेत दर. आपण पाहिलं की डाळी असतील, त्याचबरोबर तेल असेल, यांचे दर स्थिरच आहेत, पण हे खोबरं आणि नारळ यांच्या दरामध्ये दुपटीने वाढ झाल्याचंही आपल्याला पाहायला मिळालं. आपल्याला कंदमूळ विक्रेते कपिलतीर्थ मार्केटमध्ये भेटलेले आहेत. या नेमक्या कंदमुळांचे दर काय काय आहेत, त्यांच्याकडे कोणकोणत्या प्रकारची कंदमुळं आहेत जाणून घेऊया. सर नमस्कार.
हां, नमस्कार मॅडम.
आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारची कंदमुळे आहेत?
आपल्याकडं सुरण आहे, आरवी आहे, रताळी आहे, परत हे येतं चेंब म्हणून असतं, ते पण आहे. ते पण ते सध्या अवेलेबल नाही आहे मॅडम.
सध्या आपल्याकडे काय काय आहे आणि त्याचे दर काय आहेत?
सुरण आरवी 40 रुपये पावशेर आहे, 160 रुपये किलो आणि रताळी 30ला पावशेर.
त्याचबरोबर तोंडली याचे
ही तोंडली आहेत, ती कंदमूळमध्ये नाही आहेत ते.
दर काय आहेत?
40 रुपये पावशेर.
त्याचबरोबर आपल्याकडे बेबी कॉर्न आहेत, त्यानंतर स्वीट पोटॅटो आहेत, त्यांचे दर,
स्वीट पोटॅटो, बेबी पोटॅटो म्हणतात त्याला.
बेबी पोटॅटो त्याचे दर काय आहेत?
ते 80 रुपये पॅकेट आहे आणि बेबीकॉर्नचे ते 50 रुपये पॅकेट आहे, ते 200 ग्राम असतं.
आणि मशरूम 50 रुपये.
मशरूम 50.
सध्या डाएटसाठी सर्वात जास्त ज्यांचा वापर केला जातो ते कडधान्य आपल्याला बाजारपेठेमध्ये पाहायला मिळते. नेमके त्याचे दर काय आहेत जाणून घेऊया. नमस्कार सर, आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारची कडधान्य आहेत?
नमस्कार. 9 प्रकारचे कडधान्य आहेत. मूग, मटकी, हिरवाटाणा, हरभरा, काळा चवळी, छोले, पावटा. हा धंदा माझ्या आईचा धंदा आहे. एक 60 वर्ष पूर्ण झाले. मी जवळजवळ 50 वर्ष काम करते मार्केटला. आता त्यानंतर माझे मुलगा, 3 पिढ्या झाल्या दुकानला माझ्या.
दर कसे काय काय आहेत जरा आमच्या प्रेक्षकांना सांगा.
दर म्हणजे आता काय झालं मॅडम, सरकार एवढं दर महागाय झाल्या, माझ्या धंद्याचं कोलमड झाले. 110ची मटकी 180 रुपये झाल्या आणि विकायचं कसं झालं, सगळं अवघड झालं सगळं. सगळं म्हणजे बजेट कोलमडले. मग गिराळा 5 रुपये दर वाढलं, गिरामध्ये अहो एवढं दर वाढले काय, त्यामुळे धंदा करायचं अवघड झालं आम्हाला. भयानक दर वाढल्यात.
मटकी कशी आहे?
110ची 180 झाल्या. त्याला कोल्ड स्टोअरला ठेवावं लागते माल. मी हा वर्ष माल ठेवावा लागते, त्याचे भाडे मला महिन्याला 8,000 भरतो मी.
दर जरा सांगा, ह्याचे दर काय आहेत?
हे 35 रुपये पाव किलो दर, म्हणजे वाटाणा 30 रुपये पाव किलो, मग 30 रुपये पाव किलो, मटकी 35 रुपये पाव किलो, मूग 30 रुपये, हरभरा 25, काळा 25, छोले 35, चवळी 30.
वाटाणा, मसूर, मटकी, ती हिरवी.
सगळे हे जर दर कमी असले की कमी आम्ही लावतोय. आता हे महाग आहे, त्यामुळे हे जा, हे जर कमी, आता हे 25. हे बाहेर कसं जरी तो महाग दर 40 रुपये पावशेर, आमच्याकडे प्रामाणिक धंदा करतो मी, पण दर कमी कमी लावतोय. 25 रुपये पावशेर वाटा हरभरा
डाएटसाठी शक्यतो याचा वापर केला जातो.
असं.
त्याचबरोबर मिसळ प्रेमी आपल्या कोल्हापूरमध्ये आहेत.
हां, आपल्याकडे मिसळला गिरायक भरपूर आहेत.
कशा पद्धतीनं मागणी आहे
म्हणजे
तुमच्या? हे आता मूग मटकी विकताय ना, आता मिसळचे चाहते कोल्हापुरात आहेतच, त्याचबरोबर डाएटचं एक नवीन फॅड आलेलं आहे,
हां, हो हां, हो हो. डाईट आता ना तरुण मुलं मुली आमच्याकडे येतात, ते डाईटमध्ये हरभरा, मूग आणि मटकी हे 3 डाईटचे नेतात मुलं, म्हणजे मुलं त्या मुली येतात, त्यात आमची मागणी जास्त आहे.
मागणी आहे.
आणि आता कसं भाज्यापेक्षा कडधान्य लोकांना परवडते, स्वस्त पडते आणि चांगलं. आम्ही 10 रुपयाची पण मोड देतो गिराला, 10ची घ्या, 15 मागेल तर देतोय, कारण नाही हा शब्द नाही. आज एवढी महाग झाले तर आम्ही 10 रुपये मागितलं तर आम्ही लोकांना देतो आम्ही. अरे माझ्या आईचा आशीर्वाद आहे, हा चांगला आहे आपलं.
Thank you.
Welcome.
Shravan महिना येतोय, उपवासाचे दिवसाला सुरुवात होत आहे आणि आपण सध्या फळभाजी विक्रेते त्यांच्याकडे आलेलो आहोत. नेमके फळांचे दर काय काय आहेत जाणून घेऊया. नमस्कार.
हो.
आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारची फळं आहेत?
आपल्याकडं इम्पोर्टेडमध्ये सफरचंद, सीताफळ पण आहेत, इंडियन डाळिंबे आहेत, पेअर्स इम्पोर्टेड आहेत, इंडियन पेअर आहेत, ड्रॅगन आहे, परत मॅन्डरीन संत्रे आहेत, सगळ्या प्रकारची फळे आलं, पायनॅपल आहे आणि राघू आंबे आहे.
फळांचे दर काय काय आहेत?
फळांचे 300पासून 260 रुपये किलोपर्यंत ॲपल आहेत. ड्रॅगन 120, 100, 80, 60 आहे किलो आणि डाळिंब आहेत 160, 150, 200 असे किलोवर असतात.
त्याचबरोबर आता ह्या जुलै महिन्यामध्ये पावसाला पण सुरुवात झालेली आहेच. नवीन नवीन कुठली कुठली फळं बाजारपेठेमध्ये आलेली
पेर आलं इंडियन आणि ड्रॅगन आले.
आहेत, त्याचे दर कसे आहेत काय?
200 रुपये किलो पेर आहे आणि ड्रॅगन आहे ती 100 रुपये किलो आहे.
मागील असलेले फळांचे दर आणि आत्ताच्या सर्व फळांचे दर फरक पडलेला आहे का?
फरक पडते, फरक पडते. हो हो, फरक आहे, फरक आहे.
वाढ झाली आहे की कमी झाली?
नाही नाही, थोडीशी काही फळात वाढ आहे आणि काही फळात स्वस्त झाले. आता ड्रॅगन सीझन चालू झाला, डाळिंबी सीझन चालू झाला, त्यामुळे ते स्वस्त आहेत. सीताफळ सीझन चालू आहे, ते पण स्वस्त आहेत. सफरचंद फक्त सीझन नाही आहे अजून, इंडिया इम्पोर्टेड चालू आहे अजून, त्या महाग आहे.
त्यामुळे तो दर महाग. आपण पाहिलं की आता डाळिंब असेल, ड्रॅगन असेल, त्याचबरोबर सीताफळ ह्या फळांचा सीझन असल्यामुळं त्या फळांमध्ये चे दर हे कमी असल्याचं जाणवलं, परंतु सफरचंदाचे दर हे अजूनही वाढते असल्याचं आपल्याला सध्या पाहायला मिळालं. गेल्या 100 वर्षांपासून मंडईची परंपरा जपलेलं असं या कपिलतीर्थ मार्केटला आपण भेट दिली. कपिलतीर्थ मार्केटमध्ये फळ विक्रेते असतील, भाजी विक्रेते असतील, पालेभाज्या विक्रेते असतील, फळ विक्रेते असतील, मसाले विक्रेते असतील, या सगळ्यांचाच आपण आढावा जाणून घेतला. एकंदर सर्व दर पाहता आपल्याला एकच जाणवलं की पालेभाज्यांनी आता माघार घेतली आहे आणि फळभाज्यांनी पुढाकार घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. त्याचबरोबर सगळ्यात अत्यंत गांभीर्यजनक गोष्ट जर म्हणायला गेलं तर आपण सध्या मसाले पदार्थ वापरतो, त्या मसाले पदार्थांमध्ये खोबऱ्याने मात्र आता बाजी मारल्याचं आपल्याला पाहायला मिळते. खोबऱ्याचे दर अगदी गगनाला भिडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. TV next मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.